कवितेचं नाव आरसा. भविष्याला दाखवीत बोले आरसा माझ्याशी, भविष्याला दाखवीत बोले आरसा माझ्याशी, जन्मदाते सोडलास आज वृद्धाश्रमापाशी, जन्मदाते सोडलास आज वृद्धाश्रमापाशी. म्हातारपणात त्यांची सेवा होता तुझा धर्म, म्हातारपणात त्यांची सेवा होता तुझा धर्म, हाती तुझ्याच भविष्य फेडणार इथे कर्म, हाती तुझ्याच भविष्य फेडणार इथे कर्म. घालून या जुनी अंगी करी ईद व दिवाळी, घालून या जुनी अंगी करी ईद व दिवाळी, स्वप्न त्यांचे विसरून केली तुझीच सगळी, स्वप्न त्यांचे विसरून केली तुझीच सगळी. पोटी तुझ्याही संतती न गर्व नको आयुष्यात, चक्र पृथ्वीचे फिरते ठेव नित्य स्मरणात, चक्र पृथ्वीचे फिरते ठेव नित्य स्मरणात. भाग्यशाली ज्याला प्राप्त, भाग्यशाली ज्याला प्राप्त मायबाप ही सावली, भाग्यशाली ज्याला प्राप्त मायबाप ही सावली. वेळ आहे अजूनही, वेळ आहे अजूनही वाट बघते माऊली, वेळ आहे अजूनही वाट बघते माऊली, वाट बघते माऊली. मनपूर्वक धन्यवाद. ॲडव्होकेट फरहीन खान- पटेल.